रोहामधील धाटाव औद्योगिक वसाहत परिसरामध्ये एका अज्ञात माथेफिरू आरोपीनं अल्पवयीन मुलीस पळवून नेण्याचा प्रयत्न केलाय. मुलीच्या आईनं प्रतिकार करताच आरोपी इतर वस्तूंची चोरी करून फरार. महिलांसह आता चिमुकल्या मुलींचा देखील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. देशासह राज्यात खरंच महिला सुरक्षित आहेत का? माथेफिरू आरोपीस पकडून देणाऱ्या साईराज पाटील या धाडसी तरुणाचं सर्व स्तरातून होतंय कौतुक. वरसे या गावात घडलेल्या प्रकारानंतर आता धाटाव औद्योगिक वसाहतीमध्ये घडलेल्या प्रकरणावर पोलीस प्रशासन कोणती कठोर कारवाई करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. चिमुकलीस पळवून नेणाऱ्या एका अज्ञात माथेफिरू आरोपी स्थानिकांनी चोप देत केलं पोलिसांच्या हवाली. रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक वसाहतीमध्ये अतिशय निंदनीय आणि भीतीदायक अशी घटना आज सायंकाळी घडली आहे. एका अज्ञात व्यक्तीने एक्सल ते महादेववाडी असा घरचा पायी प्रवास करणाऱ्या कुटुंबियांचा पाठलाग करून अल्पवयीन मुलीस पळवून नेण्याचा प्रयत्न केला. परंतु सोबत असलेल्या तिच्या आईनं प्रतिकार केला असता त्या अज्ञात इस्मानं तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. परंतु या झटापटीत अज्ञात इस्मानं महिलेच्या अंगावरील मंगळसूत्र व पैसे चोरण्याचा प्रयत्न करून तो फरार झालाय. यावेळी आजूबाजूला उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी त्याचा शोध घेतला व अज्ञात व्यक्तीस पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. या घडलेल्या प्रकारामुळे रोहा तालुक्यात घबराटीचं वातावरण पसरलंय. काही दिवसापूर्वी वरसे येथील गावात अशीच एक अल्पवयीन मुलांना पळवण्याची घटना घडल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे नक्की हे लोक आहेत तरी कोण, आलेत तरी कुठून? वरसेमध्ये घडलेल्या घटनेमागे या अज्ञात व्यक्तीचा सहभाग तर नसेल ना? रोहा तालुक्यामध्ये लहान मुलांना पळवणारी टोळी तर सज्ज नसेल ना? अशा अनेक प्रश्नांची चर्चा रोहा तालुक्यातील गावोगावी रंगल्याचं पाहायला मिळत आहे. या घटनेमुळे संपूर्ण रोहा परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. दिवसा ढवळ्या अज्ञात व्यक्तीकडून मुलींना पळवून नेण्याचा प्रयत्न होतोय, तर महिला सोडाच, पण आता लहान मुली तरी सुरक्षित आहेत का, असा मुद्दा आज पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. घडलेला संतापजनक प्रकार स्थानिकांच्या लक्षात येताच या अज्ञात माथेफिरू आरोपी शोधण्यासाठी स्थानिकांनी कसोशीने प्रयत्न केले. या अज्ञात आरोपीस पकडून देणाऱ्या साईराज पाटील या तरुणाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. घडलेल्या या संतापजनक प्रकारामुळे काही काळ एक्सेल स्टॉप पोलीस स्टेशन परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यावेळी संतापलेल्या नागरिकांना शांत करीत पोलिसांनी संबंधित आरोपीवर कडक कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. आरोपी हा कळंबोलीतील रहिवासी असून त्याचं नाव इब्राहिम हाशमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तेज मराठी न्यूजसाठी अमर पवारसह दीपक भगत, रोहा, रायगड.